Welcome back to my channel. आम्ही आज निघालो Wet'n joyला. बाकी आमचे मेंबर सगळे खाली गेलेत. मी रोहिणी आहे, आस्था तर झोपली. <laughs> आलो आलो. झाला कचरा ही सगळं सगळं बाहेर घेऊन जायचं झालं. <laughs> हा.
टेमा. हा.
कोणीकडे बसताय? मी मध्ये बसतो का एका साईडला बसलो असतो मी.
बसलाय आतलं.
बसले. हा ठेव खाली ठेव. बघू. हाय, कधी तर झोपेत तोट मागे जाऊन बसले. हा आता केस सरळ कर. अरे त्याची केस सरळ कर रे, झोपली होती त्यामुळं. बघू. वैभव, आयुष, हा कुकू कुकू ना दिसत का यांनी?
दिसतंय की.
दिसता?
हा. तरी मग गर्दी आहे.
ऑफिसला जाणारी गर्दी असते सोमवार.
आस्तावर दिसत.
पोटा पाण्यात बघायला नको ज्येष्ठ.
निघालो बघा सगळे. <laughs> सकाळी 5 वाजता उठलो होतो. मग तिथून सगळं आवरून स्वयंपाक वगैरे बनवला.
साडे
सकाळचं आमचं खाऊन पिऊन नाश्ता वगैरे सगळं झालं आणि मग निघालो आम्ही. 7:30 वाजता आता गाडीत आहे आम्ही. <laughs> आणि मोसम बघा किती छान झालंय, वातावरण एकदम मस्त पावसाचं वातावरण झालं होतं. तर चला म्हटलं आज गरमी थोडी कमी लागेल. <laughs> हां, तर इथं बघा एकदम अचानक ह्या गणपतीकडे लक्ष गेलं आमचं आणि गाडी तोपर्यंत आपली थोडीशी पुढं आली होती, त्याच्यामुळे एकदम प्रॉपर व्यवस्थित शूट घेता नाही आलं. तर जरा थोडंसं अगोदर शूट घेतलं असतं तर इथला गणपती एकदम मस्त दिसला असता. हे बघा, आणि कॅमेरा तरी बऱ्यापैकी हल्ला आपला इथं नाही का, थोडंसं ट्रॅफिकमध्ये थांबलो होतो तोपर्यंत <laughs> थोडंसं शूट घेतला. तरी समोरच्या बाजूने आलंय छान, घ्या दर्शन तुम्ही पण. <laughs> तसं Wet'n joyला आम्ही सेकंड टाईम चाललो आहे, कारण गेल्या वर्षी पण आम्ही गेलो होतो, तुम्ही त्याचे व्लॉग पाहिलेच असतील. ह्यावेळेस पण ना जरा थोडंसं आमचं कन्फ्युजन होतं की जायचं तरी जायचं कुठं. बीचवरती वगैरे असं जाऊया म्हणत होतो, पण हे म्हटले गरमी जास्त आहे आणि मग वातावरण तिथलं दमट होतं ना थोडंसं, मग जास्त त्रास होईल, मुलं आहेत सोबत म्हणून नको म्हटलं, म्हणून आज निघालो Wet'n joyला. पण वातावरण तर बघा कसं झालंय, <laughs> असं वाटतं खूप रॉंग टायमिंगला आम्ही Wet'n joyला चाललोय. ऊन वगैरे असेल तर छान वाटतं ना तसं फिरायला वगैरे, पण बघूया आता कसं कसं होतंय. <laughs> हां, काय आता माहिती नव्हतं ना अचानक असं वातावरण बदलेल म्हणून.
एवढ्या लांब सिटी बस.
हा.
तळेगाव, अच्छा.
अयो एवढं ना.
प्लॉटिंग आहे म्हणत होते हो ते.
आणि इथं बघू शकता, इथं आम्ही पोचलेलोच आहे. Wet'n जॉयच्या थोडंसं साईडला आहे आम्ही इथं. तर बघूया म्हटलं, इथं वैभवला वगैरे कपडे घ्यायचे होते, तर त्याच्याकडे नव्हते तसेवाले, म्हणजे स्विमिंगसाठी आपल्याला लागतात ते. तर बघूया, इथं बघायचं चाललं आता काय काय घेतात, कसं कसं बघूया आणि जाऊया पुढं.
व्हिडिओला तर व्हिडिओ तर घ्यायला लागतोय.
<laughs> हा मोठा बघून घे, अशी त्याची ही लेस लेस मोठी.
मोठी गाठी बांधले.
हा. ए नाही नाही, काय झालं काय झालं? नाही घ्यायचं. चला बाई, पोचलो एकदाच.
तेच ठेवताय का लांब?
इकडंच ठेवायचं. कुठं आलो आता?
सचिन सरांची PhD.
पोचलो आम्ही आता इथं. हे वा.
आज असं अपेक्षित होतं की आम्हाला इथं गर्दी नसणार आहे, कारण आज सोमवार आहे.
सोमवार आहे. हा.
म्हणजे हा व्हिडिओ तुम्ही जेव्हा पण बघता, पण सोमवारी शूट केलाय, पण चुकीचं आहे, लय गर्दी आहे इथं.
सोमवारी शूट केलाय. लय गर्दी असं वाटलं, वातावरण तर असं झालं, आज ऊन सुद्धा नाही, त्याच्यामुळे असं वाटलं काय आज मजा येते की नाही कोणाच्या पाण्यात तर गेलं थंडी वाजणार आहे असं वाटतंय.
हा, आणि त्यात वॉटर पार्कला आलोय उन्हाळा आहे म्हणून, आणि इथं आलं पावसाळा चालू झालाय.
<laughs> उन्हाळा पावसाळा चालू झाला. हा मग काय. ए इकडे इकडं, ए इकडं
ए इकडे इकडे जायचं आपल्याला.
काय गोलू आस्था काय आहे? आस्था हेअरकट केल्यामुळे आस्था गुटगुटीत दिसायला लागली. हा चला चला, झाला की नीट.
झाला नाही.
जेसीबी म्हणते तो. हा ह्यांनी कधी यायची, तिकडच थांबलेत. चला चला लवकर बघू, चला. हा त्याच्यात जायचंय वरती. हाय हाय हाय, चढायला हाय, चलतो. इथं सुद्धा यांचं मार्केट चालू आहे बा.
<laughs> अगं एक्सपायरी आहे.
<laughs> आज एक्सपायरी. हा होय होय, कॉल आहेत कॉल आहे ना. तुम्ही आल्यामुळे ट्रिप तर झाली, नाही तर आता यायला लागलं असतं आम्हाला.
होय.
मग काय, One day trip तेवढीच.
आज ही दोघं प्रॉफिट मध्ये आहेत म्हणून खुश आहेत है ना शेअर मार्केटमध्ये.
कोण?
तुम्ही IRFC आहे ना तुमच्याकडे?
नाही विकलाय की.
विकला. तुमचा ऑप्शन कसा आहे मग भैयाचा?
आहे, चांगला आहे.
<laughs> मार्केटच चालू आहे मग काय.
कॅमेरामॅनला म्हणजे जल्दी फोकस करा भाषाचा. चला
कृपया तुमच्या बॅगची चेन उघडी ठेवा.
तुला उलट चालवायची म्हणले मला भ्या बसतोय.
मला भीती वाटते, पडलं बिडलं म्हणजे मोडून बसायचं. वाव, नेचर कसलं भारी.
कसलं भारी हा. कोणत्याही प्रकारचे काही पदार्थ घेऊन जाऊ दिले आम्हाला.
हा
सुरक्षा तपासणीनंतर पुन्हा प्रवेश करण्यास मनाई आहे.
हा
हा,
प्रिय अतिथि, Wet'n joy park Lonavala में आपका स्वागत है.
ए बाय भाऊ, चल तिकडे फोटो काढायला. ओ या की ती चिल्ली पिल्ली पलीकडे ती फोटो काढूया इकडे, त्यांना घ्या. अय रोहिणी, सगळी सगळी मोबाईल घेऊन आहे ती. मार्केट चालू आहे सगळ्यांचं.
Consumption of alcohol.
चला,
आणि इथून आम्ही इकडं आलो एकदम फ्रंटला फोटो काढण्यासाठी आणि आम्ही फोटो काढण्यात आमच्या आमच्याच नादात होतो सगळे. आणि एकदम मला अचानक आपला सबस्क्रायबर भेटल्या, रजनीताई नाव होतं त्यांचं, सोलापूरच्या आहेत त्या आणि त्याही फिरायला आल्या होत्या आणि त्यांनी एकदम मला बघितलं तसं त्या आल्या जवळ आणि बोलायला लागल्या.
मी बघितलंच नाही, म्हणजे लक्ष दिलं नाही फोटो काढण्याच्यात असल्यामुळं. आताच आलाय का तुम्ही पण?
सोलापूरवरून आला तुम्ही वॉटर पार्क साठी?
अच्छा, होय का? आम्ही पण सुट्ट्या संपल्या, यांच्याकडे सुट्टीला आलो, आता जाणार आहे म्हणून वॉटर पार्कला आलो होतो.
आणि इथं आमच्या गप्पा टप्पा चालू होत्या आणि इथं मध्येच बघा वहिनींचा व्हिडिओ कॉल पण चालू होता. <laughs>
होय होय होय, नक्की नक्की.
चला बाय. <laughs>
हा,
आणि इथं आम्ही सगळ्यांनी फोटोज वगैरे काढून घेतले. <laughs>
बरं झालं पण आला ते नाही का, म्हणजे लक्षात आलं नसतं माझ्या. हा हा, <laughs> आहे आहे माझ्याकडे आहे आहे. हो हो हो, चालेल, बाय बाय.
आणि तुम्हाला खरं सांगू का, त्यांना भेटून एवढं छान वाटलं ना की असं मी इमॅजिनच केलं नव्हतं की बाबा आपण कुठेतरी बाहेर फिरायला गेलो अशा नवीन ठिकाणी आणि असं धानीमानी नसताना त्यांची आपल्या सबस्क्रायबरसोबतची अचानक भेट होणं, त्यांनी मला येऊन त्या येऊन मला बोलल्या, कारण माझ्या असं लक्षात आलंच नसतं, कारण आपल्याला थोडी ना माहीत असते आपले सबस्क्रायबर कोण आहेत किंवा काय आहेत, कुठं राहतात, किंवा आपण त्यांना बघितलेलं नसतं ना समोरून तसं. आणि त्या येऊन बोलल्या अचानक, मला इतकं छान वाटलं ना त्यांना भेटून, म्हणजे सगळेच खूप खुश झाले होते. <laughs> कारण असं भेटणं एकदम अचानक म्हणजे खूप छान वाटतं आणि ती फिलिंगच खूप भारी होती आणि आम्हाला सगळ्यांनाच खरंच खूप छान वाटलं. हां, तर इथं बघा आता लाईनमध्ये उभा आहे आम्ही.
ए आरव, पप्पांसोबत थांब.
आलो इकडं आतमध्ये. रोहिणी आणि दीपकराज पाठीमागे बॅग चेकिंग चालू आहे. तर खाऊ होता ना मुलांचा, त्याच्यामुळे बॅग चेकिंगसाठी थांबले होते. बघूया आता त्यांनी खाऊ आणू दिलाय का काढून ठेवलाय बाहेरच.
काय झालं?
<laughs>
सगळं काढलं?
मसाला या किसी भी प्रकार का नशीला पदार्थ ले जाना या
काहीच खात नाहीत म्हणलं तू. कुठे आहेत बाळ? मी तसं दिसत तेवढं.
हा, अच्छा. मला वाटलं खाऊ आता काढतील बाहेर सगळं, नाही का?
काढलंच ते गरम लागलं काढलं.
आ.
पण मी त्यांना रिक्वेस्ट केली.
होय होय होय, चेकिंग जमलं नाही, काढलं बाहेर. काय ते कचरा वगैरे आत होऊ नये म्हणून सांगते ते ना, पाणी वगैरे असतं सगळं त्यामुळे. रोहिणी, रोहिणी तिकीट. चला हे बा असता इकडं बाळा.
आणि इथं बघा रोहिणी थोडंसं पलीकडनं चालली होती. मुलांना म्हटलं थोडीशी भीती घालायचं आमचं चालू होतं असंच.
ए इकडून चला.
<laughs> म्हटलं बघूया, असं पण कधी कधी आगाऊपणा थोडाफार करतात, तर म्हटलं मजा मस्ती आपली चालू होती त्यांच्यासोबत थोडीशी.
ए रोहिणी,
आणि त्यांना दाखवत होतो आम्ही इथं भूत वगैरे आहे असं तसं म्हणून. <laughs> पण काय नाही, मुलं थोडी घाबरतात, ते आमच्यावरचे आम्हालाच भीती दाखवतात माघारी.
चल पुन्हा पुढे जाऊन माघारी ये लागल.
<laughs> तर निघाले आता इकडून आतमध्ये.
ए हाय का? हा ते बघ, ते भूत आहे, दिसलं का? हे बघ, दिसलं का भूत कसलं असतंय? कसलं आहे दिसलं का? <laughs> हा चल, बोलणे ना आता विसरली, व्हिडिओ घ्यायचा चालू आहे तर करू.
प्रॉफिट होते.
होईल होईल.
आणि इथं रोहिणीचा तर हात आज खूप खाजवत होता, म्हणत होते आज जास्त प्रॉफिट होतंय वाटतं.
फुलं कसली भारी आहे त्या चाफ्याची आहे ती ना?
तर बघूया किती होतंय काय होतंय कळेलच.
कशाची आहे ती?
<laughs> आणि इथं बघा तुम्ही फुलं वगैरे किती छान छान आहेत हे बघा.
हा चाफाच आहे ना, भारी दिसतंय.
खूप मस्त वाटत होतं आतमध्ये आल्यानंतर. आणि असे सॉन्ग कंटिन्यू चालू होते इथं आणि मुलंही भरपूर एन्जॉय करायला लागली होती. अजून एंट्री चालू होती तोपर्यंतच.
ए इकडून या लांब
<laughs> आत गेल्यावरती तर आता किती एन्जॉय करणार आहेत काय माहिती. <laughs> तर चालू आहे आपलं मजा मस्ती करत. फुलं वगैरे तोडायला काही अलाउड नव्हतं.
तिकीट होते संध्याकाळी होते का तिकीट होत ना त्याला.
हा होय होय होय.
200 रुपये तिकीट, 200 रुपये. आ पाणी पाणी आहे ना.
पोरं तिकडे खेळणे बघून मागायची. होय अगं, तू म्हणते तसं बरोबर आहे. ह्यांना ह्यांचं इथलं खपवायचं असतं, त्याच्यामुळं आपल्याला काय नाही लात अलाउड करत नाही ते.
हा. अलाउड नाहीत ग. आणि बारकी मागते तीच पोरं.
बारके
हाय ना, त्या पोरं मागते ते. असू दे, घेते तिथं चेकिंग.
पुढं जाते फास्ट. चला थांबा एक मिनिट. चला.
आणि इथं तुम्ही बघू शकताय आतमध्ये आपली एंट्री झालेली आहे. आणि इथं बघा आता आम्ही पलीकडे जाऊन इथं चेंजिंग रूम आहे, तर तिथं जाऊन आम्ही कॉस्ट्युम वगैरे घालून येतो आणि जायचं वॉटर स्पोर्ट करायचे. खूप सारी मजा मस्ती धमाल आहे आज. <laughs> एन्जॉय करायचं भरपूर. तर व्लॉग आपला खूप मोठा होतो, त्याच्यामुळे बाकीचा व्लॉग तुम्हाला उद्या पाहायला भेटेलच. आणि हो, आपल्या सोलापूरच्या सबस्क्रायबर अचानक भेटल्या, खूप छान वाटलं त्यांना भेटून. <laughs> सोलापूरला गेले तर नक्कीच त्यांना कॉल करणार, नक्कीच त्यांच्याशी भेट घेणार. <laughs> तर तुम्हाला कसं वाटलं त्या अचानक येऊन भेटला आपल्या सबस्क्रायबरला भेटून तुम्हालाही कसं वाटलं तर तेही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि बाकीचा ब्लॉग उद्या पाहायला भेटेलच. तर इथंपर्यंतचा ब्लॉग कसा वाटला तर तेही कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर भेटू खूप सारे धमालसोबत उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.